बारा वाजता birthday सुरू झालाय, लय भारी.
पुढे.
बारा वाजता birthday करतायत माझा आणि सुरुवात झाली आहे birthday ला. भाई भाई का birthday, मेरा birthday, मेरा birthday,
ती
माझा birthday. Happy birthday to me, happy birthday to me. मोठा केक आणलाय प्राचीने. नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. kadamanchavikas kadamanchavikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज स्पेशल डे आहे, माझा वाढदिवस, my birthday, happy birthday to me. माझी मुलगी आणि हे काय ते रात्रीचं फर्स्ट सेलिब्रेशन. मोठा केक आणणार होती, मी नको बोललोय अजिबात. मला ते सरप्राईज वगैरे देतात लोक दरवर्षी, मी नको बोललो.
तू कधी बोलला नको? तू काय आम्ही चांगले.
छान छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करतो फॅमिलीमध्ये. हिनेच बुडवलंय. Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to me.
Happy birthday to you, happy. अरे मी कापते.
Birthday माझा आहे, ही का केक कापते?
Happy birthday.
Happy birthday,
ये
happy birthday to me, happy birthday to me, happy birthday.
वो वो no. खावा, हे खावा, हे खावा. थांबा, हे दाखवा.
अरे ते आईस्क्रीम आहे ना,
मस्त.
थांब ना, काय ना,
त्यांना नको देऊ.
हम्म.
खाली नका पडू.
हम्म, बर.
Happy birthday. असं वाटतं माझा birthday आहे.
अरे वेदांतला
घे.
छान जसा म्हणजे मी खाते रे यार, काय माणसं आहे. माझा birthday आहे.
हम्म.
birthday celebration ला सुरुवात झाली आहे. उद्या माझा कसं रुणालचं पण आहे आणि त्याची silver jubilee आहे, त्याच्यातच मी हात धुवून घेणार आहे. फुल पार्टी. उद्या भेटू. Happy birthday to me. बर.
The next day.
हा, कोणीतरी आणलंय. आमचं सेलिब्रेशन पुन्हा सुरू आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे. काल मी केक आणला, आता जावयाने आणले, रेडी ती देते. आणि काय फुल नाश्ता आणलेला आहे.
ते खाणार
फॅमिलीचा सेलिब्रेशन सुरू आहे.
आया.
कौस्तुभ आलाय. कौस्तुभ काय खात नाही, पण आम्हाला बेनिफिट आहे, तो खात नाही म्हणून आम्ही जास्त खाणार आहे. <laughs> आणि चिकन रोल,
आई, मला वाटलं कापून देते.
ते खाते.
शोरमा, आपला घरगुती सेलिब्रेशन. मोठं सेलिब्रेशन आता सुरू होईल याच्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही बघालच.
हे बघ खाते व्हिडिओ मध्ये.
जेवण आहे, जेवण.
आणि केक आणलाय, जावयाने आणलाय. नाही लाजतो, जावयाने म्हणून लाजतोय. बाबा बी ए बी ए बाबा, बाबा म्हणजे मी. हा माझा बाबा केक. बाबा म्हणजे छोटा बाबा नाही, मोठा बाबा. माझा केक आले आणि सेलिब्रेशनला सुरुवात होते. Three two one go.
आगे जायला.
Yeah. अरे
ते गरम म्हणजे इकडे गरम आहे.
इकडे
गरम आहे, झटका लागेल.
Vedant, Vedant happy birthday to me.
थांब असं.
तीनशे रुपये माहिती इकडे ना एकदम आयफोन.
मोठं गिफ्ट आलंय सुरुवातीला. ऍक्च्युली गिफ्ट देत नाही का कोण? तू का आणलं मला? मला एवढंच गिफ्ट नाही झालं, मला मोठं पाहिजे, एवढं मोठं चॉकलेट पाहिजे, एवढं मोठं. Thank you, thank you,
तुझ्या आता साठाव्या वाढदिवसाला देऊ सांग.
वीस काय?
साठाव्या वाढदिवसाला देऊ सांग.
thank you.
मोठं.
आणि अन्वीने माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आणलं, सेलिब्रेशन माझ्यासाठी खूप मोठं आहे ते, खूप खूप छान. हमरे हमरे को हमरे को birthday दिया है, ये बीच बीच में क्यों आता है? हमरे को गिफ्ट मिला है, तुमरे के birthday को मिलता है क्या? नहीं, हमरे को मिलता है. Thank you. Birthday celebration. अरे birthday बॉय, happy birthday. काय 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 लय भारी हा, सजवलंय एक नंबर, लय भारी. हा birthday boy, happy birthday.
तुम्हाला happy birthday.
नाही, धन्यवाद धन्यवाद, thank you thank you. एक नंबर रे. आणि पंचवीसावा birthday celebration आणि माझा पण पंचवीसावा आहे. पंचवीसावा birthday celebration होणार आहे. फॅमिली पुन्हा एकदा एकत्र आले, फुल एन्जॉय. आजचा दिवस आशिष अबसेंट आहे, आशिष कॉलवर आहे, लवकर बोलव.
कॉलवर आहे.
पंचवीसावा वाढदिवस सारखा येत नाही. Hello, happy birthday.
वर्षाचे म्हातारे झाले.
मी मी पंचेचाळीस वर्षाचा झालो.
युगू हळू कुठे ते हळू हळू.
अरे उलटा कर ना.
अरे हा
Forty five. I am forty five, only forty five. I am forty five Yogesh, I am forty five only. उलटा किया रे, तभी तो कहना ना फिफ्टी फोर का.
ट्वेंटी फाय वाटलं मला.
Fifty five, forty five, forty five.
मी ट्वेंटी फाय सर.
तू ना तुला पंधराला पाच कमी बोललात ते चालेल. बालिश. तुझ्या किती दिवसांनी भेटलेत, भरपूर दिवसांनी भेटलेत. Happy birthday, thank you, धन्यवाद. आले ते माहीमचे तीन मोठे झाले सध्या. रितेश, रितेशचं डुप्लिकेट आमच्याकडे सगळे आहेत. रितेश आहे, हा विनायक माळी आहे, सगळे आहेत आमच्याकडे. रघु रोकडा आहे, पाशाबाई आहे. हमारे पास सब अलग अलग आहे भाई. बॉय बसला आमचा. silver jubilee complete, म्हणजे silver jubilee celebration पंचवीस कंप्लीट. हा हा येणार ना भाई.
तिघा नाही बसवत, तिघा नाही.
अ, भाई तिघांचं नाव आहे रुणाल रुद्र विकास. ओ मामा thank you, एक नंबर राजेश thank you. तिघांचा वाढदिवस आहे, एक माझा, याचा आणि याचा छोटा भाऊ आहे. तो एक दिवसाचा फरक आहे, अठ्ठावीस. तू रुद्रू रुद्रू केक कापायचा आपल्याला भाई.
अशी अशी पूर्णच नाही. थांब एक मिनिट, एक मिनिट.
फुल प्रिपरेशन सुरू आहे. हे भाऊ, आज आहे स्पेशल दिवस. स्पेशल दिवस म्हणजे वाढदिवस नेहमी येतो, पण तो पंचवीस वर्षानंतर येतो. जसा माझा पन्नास नंतर आलेला, जसा पंचवीसावा वाढदिवस आहे रुणालचा, पंचवीस कंप्लीट आहे.
अरे या केक कापला, कापतोय आता मग phone करते.
Silver celebration, silver jubilee celebration आहे. आणि त्याप्रमाणे इथे पहिला सर्वप्रथम संस्कृतीप्रमाणे नेहमीप्रमाणे त्याचा आरती ओवाळून त्याचा ऑप्शन म्हणजे आपण करणार आहोत. आरती ओवाळणार, त्याला आशीर्वाद देणार सर्व फॅमिली.
हा, मम्मीला सांग तिच्या आईशी.
त्यानंतर केक कटिंगचा कार्यक्रम आहे.
एकीने घ्या आणि सगळ्यांनी हात लावा ना.
एन्जॉय करत राहा. आजचा दिवस आमचा familyfunction.
आधी आईशीला ओवाळ.
Happy birthday to you. Happy birthday to you.
काय?
ओ बाई, मज्जा आली.
ए, ए.
पुन्हा हा दिवस येवो, पुन्हा पुन्हा हा दिवस येवो, तुम्ही जगा हजारो साल, ही आमुची सदिच्छा.
दिवस येवो, Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
ए, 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 सगळ्या, ए, सगळ्या.
ए, या सगळ्यांनी या. ए, सगळ्यांनी या.
वेदांत, शूट कर.
सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
रीलच बनवायची आहे. प्रत्येक वेळेला आम्ही मोठं सेलिब्रेशन असलं की मोठं गिफ्ट देतो, पण यावेळेस रुणाला छोटंसं गिफ्ट आणलंय, जास्त मोठं नाही. रुणाल नाराज नको होऊ. आपल्या कुटुंबातर्फे काहीतरी वेगळं देऊ वेगळं देऊ केलं, पण ते ते कसं त्याच्याकडे कपडे वगैरे खूप आहेत आणि त्याच्याकडे व्हरायटी पण खूप आहे कपड्यांची, त्यामुळे आम्ही ती चॉईस नाही, आमची चॉईस वेगळी असते. सेकंड थिंग शूज वगैरे सगळं सगळं झालं, त्यामुळे आमच्या फॅमिलीतर्फे एक छोटंसं गिफ्ट या पूर्ण आपल्या फॅमिलीतर्फे याला गिफ्ट देण्यात येत आहे. ते अनबॉक्स करेल तेव्हा तुम्हाला समजेल काय आहे ते. सध्या तरी या रे पुढे या. ते हा, छोटंसं गिफ्ट दिलंय.
हात कापणार आहे. हे रोज हात कापणार आहे.
एक पेन आहे, पेन. चांदीचं ब्रेसलेट देण्यात आलेलं आहे रुणाला.
दो दो ब्रेसलेट चांदी का.
स्टार्टर आहे हे chicken pakoda, chicken popcorn, chicken pakoda. Yogesh नको आहे ना मला दे. नको आहे तुम्हाला चिकन पकोडा? नको आहे कोणाला? नको आहे, नको आहे कोणाला? नको तू खा. और मस्त आहे चिकन पकोडा. कसा आहे?
बाहेरून मागवू शकतो.
शेजवान चटणी के साथ चिकन पकोडा. हा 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 हॅलो हॅलो. रुणालची मित्रमंडळी आलेली आहेत. सगळे झाले, हे बघा आता आले. तर केक पण कापून झाल्यानंतर विश करले. बघितलं, वय झालं की कोणी ओळखत नाहीत, कोण विचार नाही.
पुन्हा मला डेअरी मिल्क सगळ्यांना माहिती आहे, मला एकच आवडतं, काय माहिती आहे डी एम. आणि डायरेक्ट मेसेज नाही भाऊ, डायरेक्ट मेसेज नाही, डेअरी मिल्क सिल्क त्यात. Thank you thank you thank you thank you. Unboxing होत आहे नवीन गिफ्ट काहीतरी. टाळ्या काय आणलं, कोणी आणलं? हा समीक्षा काय वेगळा काय पेढे आणलेत, मिठाई पेढे. हिने सोन्याचं ब्रासलेट आणलं वाटतं. आयफोन बेलाविटा आयफोन आयला ए आयफोन हॅलो.
बाईक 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 अरे कार आणि
ते आत्ताच बोलले ना तू. दाखव हे काय आहे, अरे दाखव हे. ए गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आहे. ए दाखव दाखव प्राची दाखव काय आहे. वो पॅडल आहे मस्त, एक नंबर. अजून एक आहे,
अरे ते तर मित्रच होता काय.
हे काय आहे, रिंग आणले, रिंग आहे.
घाल घाल घाल.
हा thank you thank you thank you, धन्यवाद धन्यवाद, thank you thank you thank you. रुणालच्या पंचवीसाव्या वाढदिवसासाठी खास म्हणजे कितीतरी वर्षानंतर आज आपल्या पूर्ण अनिताच्या माहेरची माणसं इथे आलेली आहेत. म्हणजे असं तर त्यांचं नेहमी होतं आहे ना, परंतु काहीतरी ओकेशनली काहीतरी कार्यक्रम बघून इथे एकत्रित आले आहेत. आणि मला वाटतं फक्त इथे एक दिनेश ॲबसेंट आहे फक्त, बस, बाकी सर पूर्ण फॅमिली इथे जमा झालेली आहे. आणि असेच कार्यक्रम होत राहू आणि तुम्ही फॅमिली हमेशा अशी जॉईंट फॅमिली राहा नक्की. ताई आणि thanks. ही ताई मला ही जी कॅडबरी मिळाली आहे आणि डी एम बोलतो, डेअरी मिल्क, डी एम म्हणजे डायरेक्ट मेसेज नाही, डेअरी मिल्क आहे. आणि या डेअरी मिल्कचा लाभ मी ना गेली पंचवीस वर्ष घेतो. ताई thanks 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 thank you. <laughs> आणि जोशी भाऊ कसं आहे बाकी? नमस्कार. आणि दिनेश का नाही आला, कारण काय आहे? ऑफिसमध्ये. ओके, उशीर म्हणजे येईल ना तो. भाई पावस सोडून आलेला मनुष्य इथे बसला आहे. आम्ही पावसला वारंवार जाण्याचा प्रयत्न करतो, हा पावस सोडून आलाय. जातो ना. अरे शेवटी काय, कोकणातल्या मातीची ओढ आहे शेवटी, विसरणार नाहीये. छान छान तुमचं गाव आम्हाला आवडतं खूप. हो, कधीतरी आपण, मी याला बोललो, आपण पूर्ण आमची फॅमिली तुमची फॅमिली एकत्र येऊ आणि फुल एन्जॉय करू एक दिवशी. मला वाटतं घर बनवीनंतर आपण कधी भेट झालीच नाही एकत्र. नक्की जाऊ बंगल्यावर, एन्जॉय करू.
व्हेज, अरे नॉनव्हेज बिर्याणी आहे भाई, एक नंबर, भरपूर आहे. हा स्मोकी बिर्याणी ना, smoky biryani, Smoky tandoori biryani, good.
Smoky tandoori biryani.
आणि आपली पंगत सेलिब्रेशन वर झालं आणि आता इथे आपण खाली जिथे खातोय ना, हां एक नंबर, सुपर. हे जेवायला घे, जेवतो काय रे? स्पेशल आहे बिर्याणी स्पेशल. पुन्हा एकदा फॅमिली गेट टुगेदर. हाँ, शर्माने वाले का आ गए सब, इतना शर्मा रहे, अंदर नहीं आ रहे. आजा, अपना ही घर है, आजा आजा, अरे आजा आजा, अरे आओ रे भाई. और अपने भाई लोग आ गए, लेकिन ये बहुत बड़ा ग्रुप है, लेकिन तीन जन आ गए सिर्फ. ये हम नाइन सब भी है क्योंकि ये बुलाते हैं सबको, आते हैं तीन, यार ये गलत है भवन. और बिरयानी स्पेशल है, स्मोकी बिर्याणी है, बेझिझक खाना है, टेन्शन नाही भाई. आणि ही व्हेज पंगत आहे, व्हेज. हे तू पण व्हेज व्हेज आहे. ही ही सूप आहे, ही ग्रेव्ही. कोण फे फेकणार असेल तर सांगा ते. Okay, bye bye bye. Miss Praveen, miss प्रवीणला miss केलं सांग. हा, एकच योगेश दादा एक नंबर, एक एकच वाढपी, एकच वाढपी. तो तो जेवला नाही. एक नंबर योगेश राव, गर्व आहे मला तुझ्यावर.
आला तो चढला.
सर्वेश केस कापले, ओळखायला येत नाहीस तू अजून. खा रे भुवन, लाजतो का रे खाली मुंडी घालून? भवन खा. योगेश बसलास तू भावा, खा. एक नंबर काम केलं वाढायचं तू आज सॉलिड. हा, जेवण चांगलं होतं का? आम्ही नाही बनवलंय. <laughs> नाही पण छानच असते, आम्ही प्रत्येक वेळेला तिकडून मागवतो. ताई खा, भरपूर खा.
बाबा मला एवढंच बस, आपल्याला नाही जास्त लागत.
काय पुन्हा कधी येणार?
धन्यवाद. धन्यवाद. आपल्या माणसाला नसतं बोलायचं.
हळदीला, हळदीला नक्की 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 नक्की. हा, ल- आणि अशा रीतीने आमचा हा हा वाढदिवस माझा आणि रुणालचा सेलिब्रेट झाला. आणि आत्ता जस्ट पाहुणे गेले जेवण वगैरे, मस्त बिर्याणी, स्मोकी तंदुरी बिर्याणी आणि थोडासा वेगळा पुन्हा एकदा एक फॅमिली प्रोग्राम आहे. मित्रांनो, ब्लॉग सादर केला आहे वाढदिवसाचा. आवडला लाईक करा, शेअर करा.
काहीतरी.